नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत श्री स्वामी समर्थांची सेवा कशी करावी याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत अशी एकवीस दिवसांची आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर ही सेवा सुरू करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. म्हणजे अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठले तरीसुद्धा चालेल. तुम्ही या सेवेसाठी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा करण्यासाठी तुम्ही पहाटे तीन ते सकाळी दहा वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी चार ते बारा वाजेपर्यंत सुद्धा ही सेवा करू शकता. तर या एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये आपल्याला दररोज श्री स्वामी समर्थांचा अखंड नामजप करायचा आहे. तुम्ही हा नामजप सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कोणतेही काम करत असताना सुद्धा हा नामजप करू शकता. म्हणजेच तुमचे दैनंदिन काम करत असताना सुद्धा तुम्ही हा नामजप करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून तुम्हाला हा नामजप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही श्री स्वामी समर्थांचे श्री स्वामी समर्थ सारामृत मराठी आवृत्ती याचे पारायण करायचे आहे. यामध्ये एकवीस अध्याय आहेत. तुम्ही तीन, सात किंवा एकवीस अशा क्रमशः अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. जसे शक्य होईल तसे तुम्ही याचे पठण करू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दररोज एकवीस अध्याय सुद्धा पठण करू शकता किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही तीन किंवा सात अध्याय पठण करू शकता. हे पठण तुम्ही सकाळी करू शकता, रात्री करू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे पठण करू शकता. परंतु न चुकता तुम्हाला हे पारायण करायचे आहे. न चुकता आपल्याला हे अध्याय वाचायचे आहेत. एकवीस किंवा सात अध्याय वाचणे शक्य नसेल तर दररोज तुम्ही कमीत कमी तीन अध्याय तरी वाचावेत. त्याचप्रमाणे तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या अकरा माळीचा जप करायचा आहे. तुम्ही हा जप सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही हा जप करू शकता. अगदी शक्य नसेल तर तुम्ही कोणतेही काम करताना सुद्धा हा जप करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर हा तारक मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. तुम्ही जर ही सेवा सकाळी करणार असाल तर तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या अकरा माळींचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र हे अकरा वेळा वाचन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला अध्यायाला सुरुवात करायची आहे. अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांना नैवेद्य म्हणून शिरा दाखवायचा आहे किंवा तुम्ही कोणताही साधा भाजी भाकरीचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता.
सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवतेची आरती आणि श्री स्वामी समर्थांची आरती करून ही सेवा आपल्याला करायची आहे. यानंतर संकल्प घेण्यासाठी स्वामींच्या केंद्रामध्ये नारळ, खडीसाखर आणि फुले, अगरबत्ती ठेवून यायचे आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे, असा आपल्याला संकल्प करायचा आहे. जर तुमच्याजवळ श्री स्वामी समर्थांचे केंद्र नसेल किंवा श्री समर्थांचे मंदिर नसेल तर तुम्ही हा संकल्प घरच्या घरीसुद्धा करू शकता. आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल तर त्या फोटोला धूप, अगरबत्ती आणि दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला खडीसाखर आणि नारळ अर्पण करायचा आहे आणि फुले अर्पण करून आपल्या मनातील जी काही इच्छा, मनोकामना आहे ती श्री स्वामी समर्थांना बोलून दाखवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थांची एकवीस दिवस सेवा करायची आहे. तर ही सेवा करताना तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. तुम्ही जर ही सेवा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर नक्की स्वामी तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती नक्की पूर्ण करतील. अशा प्रकारे पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर ही एकवीस दिवसांची सेवा तुम्ही नक्की करू शकता. तुम्हीही स्वामी भक्त असाल तर आवर्जून ही सेवा नक्की करा. तर एकवीस दिवसांची श्री स्वामी समर्थांची सेवा कशी करावी याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.